amravati Lok Sabha निवडणुकीतील प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांचा निवडणूक नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी नेहरू मैदानावर बच्चू कडू यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. navneetrana यांच्यावर टीका करून नागरिकांनी दिनेश बुब यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. जन आंदोलन असल्याचे स्पष्ट करून आम्ही मतदार आमचा उमेदवार, एक रुपया एक मत ही संकल्पना ठेवून निवडणूक प्रचाराला सुरुवात केली. नेहरू मैदान ते इरविन चौकपर्यंत विशाल शक्ती प्रदर्शन रॅली काढण्यात आली. या दरम्यान त्यांच्या समर्थकांच्या सिटी न्यूज प्रतिनिधींनी प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांचं नामांकन अर्ज दाखल झाल्यानंतर काढण्यात आलेल्या शक्ती प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणात amravati जिल्ह्यातील प्रहार समर्थक दाखल झाले. बच्चू कडू यांनी नेहरू मैदानातून एल्गार पुकारला आणि नागरिकांना, मतदारांना आवाहन केलं आहे. यासोबतच संपूर्ण थेट प्रक्षेपण आपण सुद्धा पाहिलेलं आहे, अनुभव घेतलेला आहे, आढावा सुद्धा घेतलेला आहे. याच रॅलीला आता समारोप घेतलेला आहे. जाणून घेऊया प्रहारच्या समर्थकाकडून त्यांची काय प्रतिक्रिया आहे. हो, नामांकन अर्ज दाखल केलेला आहे, कशी परिस्थिती राहणार आहे amravati जिल्ह्यामध्ये प्रहारची?
आज हा जो आज नामांकन अर्ज आमच्या दिनेश भाऊचा जो दाखल करण्यासाठी हा जनसमुदाय आला होता, हा कोणत्या स्वतःच्या स्वखर्चाने भर उन्हात आज amravati शहरात चौवेचाळीसचं तापमान आहे, या तापमानात जिल्ह्याचं जरी तापमानही गरम झालं आणि राजकारणाचंही तापमान गरम झालं, कारण की हा जनसम समुदाय जो आला होता हा दिनेश भाऊला खरंच जो रुग्णसेवक आहे, जे खरंच अन्नदाते आहे, जे लोकांच्या समस्या समजतात, त्यांना लोकसभेमध्ये amravati जिल्ह्याच्या समस्या मांडण्याकरिता ते गेले पाहिजे, यासाठी हा जनसमुदाय स्वखर्चाने स्वतःच्या मर्जीने amravatiमध्ये दाखल झालेला आहे.
दिनेश भाऊ बुब यांच्या प्रहार वतीने बच्चू कडूच्या सहकार्याने आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यांच्या विरोधात भाजपच्या navneetrana आणि काँग्रेसचे बळवंत वानखडे आणि वन वंचितच्या अजून काही तालमेल त्याचा काही लागला नाही. त्याच्यामुळं लढत हे राणाची नाही आहे, बो बोबची आणि काँग्रेसच्या बळवंत वानखडेची हेच खरी लढत आहे. या लढतीत या दा दोन माणसाच्या पड्याला तिसरा माणूस कोणी येणार नाही.
आमचे नेते, सर्व शेतकऱ्यांचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी जे दिनेश भाऊंले तिकीट दिली त्यांच्यासोबत आमचा सर्वांचा साथ राहील. एक
रॅली काढलेली आहे मोठ्या प्रमाणात, amravati जिल्ह्यातून हजारो संख्येने सहभागी झालेले आहे. विजय राहणार का?
हा विजयी राहीन, सर्व विजयी राहीन, प्रहार पक्षाचाच विजय राहीन. एक चाय दो खारी, बच्चू भाऊ सब पे भारी. जय हिंद, जय हिंद. <laughs>
हूँ और मेरा नाम सैयद यूनुस है, पिताजी का नाम सैयद इब्राहिम. हम बच्चू भाऊ कडू के साथ में मतलब जब से जुड़े हैं, जब मेरा वोट भी नहीं गिरता था, आज बीस साल हो गए, लेकिन बच्चू भाऊ एक ऐसा नेता है, मुखर नेता है, जो हजारों के संख्या में किसी ईडी फीडी के किसी दबाव में नहीं आकर भरपूर जनता की आवाज़ उठाते हैं और किसानों के, काश्तकार की आवाज़ उठाते हैं। भारी मसीहा है, काश्तकारों के भारी मसीहा है। आज के टाइम में काश्तकार के बारे में बोलने वाला कोई एक नेता नहीं है जो बच्चू भाऊ सिर्फ एक ही नेता है, बच्चू भाऊ। और बच्चू भाऊ एक ऐसे बच्चू भाऊ एक ऐसा नाम है जिसको काट लिया तो उसका जहर कभी उतरता नहीं, उसको गड्ढे में जाए सिवा उसका अंतिम संस्कार होए सिवा होता नहीं।
हमारे बच्चू भाऊ की तरफ से हमारे समर्थन है बिल्कुल। हमको मालूम है कि बच्चू भाऊ जो काम कर सकते वो कोई नहीं कर सकता, हमको पता है इतना।
इसलिए दिनेश बुब को हम वोट
हाँ, दिनेश दिनेश भाऊ बुब को और बच्चू भाऊ कडू को हम चुन के लेके आएंगे, बिल्कुल समर्थन है हमारा।
बच्चू भाऊ खड़े नहीं है, दिनेश भाऊ खड़े हैं।
दिनेश भाऊ को लाएंगे बिल्कुल, बच्चू भाऊ की तरफ से है तो बिल्कुल वादा ही नहीं हमको तो बिल्कुल हमकी जीत दोनों की मोहब्बत है ना हमारी को। हाँ।
मी सुनील भस्मे बोलत आहे बेलोऱ्यावरून. सर्व जनता अंगार आहे, बाकी सर्वेचे सर्व भंगार आहे. बस हे दोन शब्द बोलून खतम.